राजकीय आरोप प्रत्यारोप देखील मुळामध्ये मला अतिशय दुःख आहे अतिशय भयंकर वेदना आहेत की संतोष देशमुख आणि ज्या प्रकारे ह्या घटना घडल्या त्या या कुठतरी बीड जिल्ह्याला काळेमापास यामध्ये जे कोण दोषी असतील त्यांच्यावरती कडक कारवाई झाली पाहिजे आणि कडक कारवाई करताना कोणीही असो त्याला कसलंही प्रकारे सोडलं गेलं ना पाहिजे का स्पष्टपणानं पहिल्यापासून राहिली या प्रकरणात प्रकरण झाली त्या बाबतीत पण एक भाग बघितला तर मी स्वतः अगोदरच याबाबतच पत्र पोलीस मुख्यालयामध्ये दिलेलं आहे आणि या बाबतीत ज्यांनी कोणी हे प्रकरण केलंय जे खरे अत्याहारे आहेत त्यांना कठोर ती कठोर कारवाई व्हावी आणि स्पीड ट्रॅक कोर्टामध्ये हे प्रकरण चालू पाहिजे त्याच्या शिवाय लवकर काय मिळणार नाही आणि ज्यांनी कुणी गेले त्याला शिक्षाही मिळणार नाही या भावनेतून मला या ठिकाणी एकच सांगायचं या मायबापीड जिल्ह्यातल्या जनतेला सर्व जाती धर्मात कि हे प्रकरण जे झालं हे कुठल्याही राजकारणामुळे झालेलं नाही हे प्रकरण कामाच्या व्यवहारातून झालेलं प्रकरण आहे त्यामुळं आता अशा प्रकरणामध्ये राजकारण आणून पुन्हा जात पात धर्म करून खऱ्या अर्थानं संतोष देशमुखवर जी हत्या झाली त्या बाबतीमध्ये आपण त्याला न्याय देतोय का आपण आपलं वेगळ्या पद्धतीचं राजकारण करून दुसऱ्याला दोष देऊन आपली राजकीय पोळी साधून घेतोय हे सुद्धा बघायला पाहिजे हे आपल्या बीड जिल्ह्याला परवडणारं नाही म्हणून माझी एकच भूमिका आहे आणि ती सुस्पष्ट आहे की काहीही झालं जे संतोष देशमुखचे हत्यारे आहेत त्यांना कठोर शिक्षा झाली पाहिजे फाशी झिला झाली पाहिजे एवढी स्पष्ट स्पष्टपणाची भूमिका मी या ठिकाणी घेतलेली आणि हे प्रकरण स्पीड कोर्टामध्ये जलद कोर्टामध्ये सुद्धा चालवून निकाल लवकर लागला पाहिजे अमोल दुबेचं प्रकरण आणखीन एक प्रकरण या बाबतीत पोलिसांना मी अनेक दिवसापासून या ठिकाणी या सगळ्या प्रकरणं झालेली आहेत त्यात अमोल दुबेच असेल आणखीन एक असेल संतोष देशमुखांचा असेल त्याच्या अगोदरचा असेल ही जी काही प्रकरण आहेत या प्रकरणाच्या बाबतीत वारंवार पोलिसांना सांगितलं पण या काळात आपल्याला माहिती आहे सरकार स्थापन झालं पण स्थानिक जबाबदारी आणखी कुठलीच कुणाला मिळालेली नाही आहे आणि या सगळ्या गोष्टीमुळे पोलिसांना स्पष्ट शब्दात सांगितलंय की कायदा आणि सुव्यवस्था कुठंतरी बीड जिल्ह्याचा बिघडताना दिसत आहे आणि पोलिसांनी त्यामध्ये तात्काळ लक्ष घातलं पाहिजे आणि मला असं वाटतं की हे सगळी परिस्थिती झाल्यानंतर पोलीस नक्कीच विरोधक असा आरोप करत आहेत की बीडचं पुन्हा एक बिहार होतोय असा आरोप माझी हात जोडून असा महाराष्ट्रातला कुठला जिल्हा आहे का की जिथं वगैरे झाला नाही जिथं हत्या झाली नाही जिथं चोरी झाली नाही जिथं किडनॅपिंग झाली नाही त्या सगळ्या महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्ह्यात देशातल्या दे प्रत्येक जिल्ह्यात या ठिकाणी होत मग बीडचाच विहार झाला का आपण आपलीच लोक आपल्या समाजातली का म्हणतो हा घटना झाली ती अतिशय दुर्दैवी आहे क्लेशदायी काय संताप आणणारी आहे आणि कृपा करून बीड जिल्ह्याला बदनाम करू नका